अध्याय ऐकणाऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. कृपया अध्याय ऐकताना तो अपूर्ण असताना मध्येच बंद करून अध्यायाचा अपमान करू नये. अध्याय संपूर्णपणे ऐकावा. श्री नवनाथ भक्तीसार या ग्रंथातील आज आपण सोळाव्या अध्यायाचे पठण करणार आहोत. हा अध्याय आहे कानिफ गोरक्षनाथ भेट व गोपीचंदाची क्षमा याचना. या अध्यायाचे नित्यपठण ज्या घरामध्ये होते त्या घरातील व्यक्तींना दुष्ट स्वप्न पडत नाहीत, वाईट स्वप्न पडत नाहीत, पडत असतील तरी त्यांचा नाश होतो. हा अध्याय ज्यांना नित्यपठण किंवा श्रवण करावायचा आहे त्यांनी ह्याच ग्रंथातील सुरुवातीला दिलेले मंगलाचरण एकदा पठण करावे किंवा ते श्रवण करावे. अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. जय जयाजी दिगंबरा आद्य नामे विश्वंभरा. वर्णिता तुझ्या गुणसंभारा मती अपूर्व होतसे. वर्णिता तुझ्या गुणसंपत्ती वेद भांडारे अपूर्व होती. सहस्रफणी वाहता माथी शिनवाचे दावीत असे. पंचानना ऐसे धेंडे परिदो अक्षरी झाले धडे. सरस्वतीचे शिनोनी तोंड करी सांड विलापाची. आठ वार उद्विज देही कमळपत्र ते पुरे मही. सप्ताब्दीची अपूर्वशाही तव गुण सार रसज्ञ. ऐसा सर्व गुणज्ञ पुरुष येऊनी बसला अबद्ध मतीस. भक्तिसार ग्रंथ सुधारस स्वये निर्मिला आपणची. तरी मागीले अध्यायी सकळ कथन कानिफाय आणि वायुनंदन युद्धसमयी ऐक्य होऊन सुखसागरा मिळाले. यावरी कानिफा श्रीदेशात गेले श्री गडमुंड गावात. तेथे भेटून मच्छिंद्रा ते आतिथ्याते भोगिले. भोगिले परे कैसे रीती तोची ऐका येथून श्रोती. मच्छिंद्राचे कामचित्ती एक अर्थी उदेला की कानिफा जाईल स्वदेशात श्री गोरक्षका करील श्रुत. मग तो धावून येईल येथन येईल माते येथून. तरी गोरक्ष मम शिष्य आहे ऐसे यासी श्रुत करू नये. अनेक योजनी उपाय येथे राहता करावा. ऐसी युक्ती रचुनी चित्ती करावे म्हणे आतिथ्य बहुरीती. म्हणून बोलवणी बहुत युक्ती सकळ मच्छिंद्रा सांगत असे. या उपरी अनेक योजना करीत की विषयी गोवा कानिफनाथ मग हा कदा देशात जाणार नाही जाणार नाही सर्वस्वे. चंद्राननी मृगवदनी पाठवी तसे शिबिरा लागोनी. परी तो नाथळे कामवासनी इंद्रिय दमनी महाराज. म्हणाल तरी त्या कैशा युवती प्रत्यक्ष कामाच्या मूर्ती. जयांचे नेत्र कटाक्ष होती वेडेपिसे देवादी. जयेचे पाहता मुखमंडन तपी सांडती तपा कारण येऊनी मुंगी लुंगी होऊन मागे भ्रमी जपी तपी. जयेचे अधर पोवळ्यांपुरी दिसती दर्शन डाळिंब बीज कोमटी गौरवर्ण पिका घाटी ग्रीवा दर्शवी बाहेर. की अनंत चंद्राचा प्रकाश जैसा की उडू गणपतीचा द्वितीय ठसा जयांच्या नखाकृती लेखा चंद्रकोरी मिरविल्या. असो ऐसे स्त्रियांचे वर्ण की भानूची पावला उदयमान. ऐसे स्त्रिया पाठवणी स्थान चेतविती कामासी.
परी तो नाताळे महाराज हा वृत्तांत मच्छिंद्रा कळला सहज. मग म्हणे शिष्य कटकाचा समाज कामासनी गोवावा. ऐसा ऐसाही यत्न करुणी पाहता कामिनीचा श्रम झाला वृथा. शिष्य कटकी येईना हाता उपाय काही चालेना. असो ऐसे छळनात एक मायास राहिले तेथ. परी कोपे देव होता उदित सहज स्थिती लोटली. असो लोटल्या एक मास मग पाचारुनी मच्छिंद्रास म्हणती आज्ञा द्यावी आम्हास स्वदेशासी जावया. मग अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ नाना संपत्ती द्रव्य ओपीत गजवाची उष्ट अमित द्रव्य बहुत दिले. शिबिरे कनाथा पडप थोर तांबू रहाट्या पृथक आकार शिबिरा शिबिका मुक्त झालरा छत्र वस्त्राभारणी भरिले. ऐसे ओपुनी अपार संपत्ती बोळवितसे मच्छिंद्र जती एक कोस बोळवणी नमिती परस्परांसी आदरे. ऐसे बोळवणी कटक भार स्वस्थाना आला नाथ मच्छिंद्र येरीकडे तीर्थवर करीत आला स्वदेशी. सहज आले मुक्कामे मुक्काम लंघोनी श्रीदेश सुगम पुढे गौल बंगाल स्थान उत्तम नाना क्षेत्रे हिंडती. परी जया गावी जाये नाथ त्या गावी लोक करीती आतिथ्य सर्व पाहुनी भक्तिवंत उपचारे मिरवती. इच्छेसम सकळ अर्थ पूर्ण होनी शिष्य संप्रदायी होता म्हणून वर्णिती वर्णिती कीर्त मुखोमुखी उल्हासे. मग या गावीचे त्या गावी लोक येऊन नेती सकळ कटक दाविनी भक्तिभाव अलौकिक बोळविती पुढारा. ऐसे भ्रमण करीत करीत कीर्ती मागे कीर्ती होत ती सत्कीर्ती हेळापट्टणांत प्रविष्ट झाली जनमुखी. बहुत जनांच्या वाचे स्तुती अहह स्वामी ऐसे म्हणती. मग राजांगणी ही कीर्ती हेलावली सेवक मुखे. कीर्ती ऐकोनी नृपनाथ पुढे प्रेरित झाला दूत त्या करवी उत्तम वृत्तांत मुनी कटकाचा आणविला. ते सांगती मुनीचा राजयोग गावोगावी शिबिरे सुरंग चांग धावता ती घेऊनी मागोमाग स्वामी लागी राहावया. पुढे नाथध्वज येऊन शिबिरे चालती त्या मागून शिष्य कटकासी मागुनी गमन कानिफाचे होतसे. ऐसे मार्गी करिता गमन तो येरीकडे जगन्नाथाहून गोरक्ष बंगाल देशात येऊन गावोगाव भ्रमतसे. तो सहज मार्गी करिता गमन मही प्रवाही तरुव्यक्त विपिन त्या विपिनी गजकर्णनंदन सहज स्थिती भेटला. तेने पाहिले गोरक्षकासी गोरक्ष पाहिले कानिफासी दृष्टादृष्टी होता आदेशी एकमेका बोलिले. करुणी स्थिर शिबिकासन खाली उतरला कर्णनंदन मग भरसरी गालीचा गम गालीचा मही पसरून गोरक्षासी बैसविले. आपण बैसे उपसवे नेटी बोले कानिफा वाग्वटी नाथपंथ हा वरदपुटी कोण गुरु लाहिला. हे ऐकून गोरक्षनाथ मच्छिंद्र जन्मापासून कथा सांगत वरदपाणी उदय मुत्र मित्र प्रसन्न झाला तयासी. तरी त्याचा दासानुदास मी म्हणतो महापुरुष. परी श्रीगुरु कानिफा देहास गुरु कोण मिरवला ते सांगा. ऐसे गोरक्ष बोल ऐकून कानिफा सांगे जालिंदर कथन जन्मापासून वर्तमान दत्तकृपा आगळी.
ऐसे उभयताचे भाषण झाले मिरविले समाधान म्हणती योग्य आले घडून तुम्ही आम्हा भेटला. या उपरी कानिफा चित्ती कामना उदेली एका अर्थी की मच्छिंद्र गुरु गोरक्षापती दत्तवरदे मिरविला. तरी दत्तकृपेचे अनुसंधान कैसे लादले विद्यारत्न की कवनरूपी सहज दर्शन जगा माझी मिरविती. तरी याचा शोध करावा दावनी आपल्या गौरवा ऐसे योजनी सहज भावा दृष्टी करी भोवताली. तो दृष्टीसमोर आम्रवन पक्व फळी देखिले सघन तेही पाडाचे पक्वपण शाखा वृक्षी विराजल्या. ते पाहता कानिफनाथ म्हणे हे आम्रवन काय शोभत फळे ही मधुर शाखा व्यक्त झोंबल्या आहेत ह्या वृक्षी. परी ऐसी फळे सुगम दिसती तरी भक्षण करावे वाटी चित्ती. यावरी गोरक्ष बोले युक्ती नको नको म्हणतसे. या उपरी बोले का कानिफा वचन तोडून आणवितो शिष्य धाडून. गोरक्ष म्हणे इतुका यत्न कासयासी करावा. आता शिष्य आहेत जवळी तोडून आणावे त्या कर कमळी. शिष्य नसता कोणे काळी मग आपण काय करावे. तरी आता स्वतः ऐसे करावे गुरुप्रसादे प्रताप मिरवावे फळे तोडून विद्येसी गौरवावे दुष्ट आत्मा करावा. ऐसे कानिफा ऐकुनी वचन जरी तुमचे इच्छित ऐसे मन तरी आताचे आणितो तोडून पक्वपणी गुरुकृपे. मग कवळुनी भस्म चिमुटी विभक्तास्त्र जपे होटी त्यावरी आकर्षण मंत्र पोटी प्रेरित झाला युक्तीने. विभक्तास्त्र आकर्षणे प्रेरिता फेकी भस्म काननी तव ती पक्व फळे वृक्षावरणी पुढे आली सर्वत्र. मग ते शिष्य कटकासहित भळे फळे भक्षिती मधुर व्यक्त भक्षिला पूर्ण तृप्त क्षाळील हात जेवणाने. ऐसे झालिया पूर्ण प्रकरणी गोरक्ष विचारी ऐसे म्हणे म्हणे प्रताप दाविला मज लागोनी कानिफाने आपुला. तरी आपण आता यासी दाऊ विद्या चमत्कारासे ऐसा विचार करुनी मानसी कानिफाते बोलत असे. म्हणे तुम्ही केला पाहुणचार तरी उत्तर लागी उत्तर आणि फळे भक्षुनी साचार चवी रसने मिरवावी. ऐसे ऐकून तयाचे वचन म्हण बोलला ते फार उत्तम तुमच्या शब्दासी करुणी मान स्वीकारावे तैसेची. मग आकर्षण शक्ती विभक्तास्त्र जल्पुनी नाथ गोरक्ष पवित्र तो लवंगवनीची फळे विचित्र येऊन पडली पुढारा. मग ती फळे खात जेठी रसनेसी पडो पाहे मिठी आहा आहा म्हणून शेवटी अमृतसरी दाटले. मग ती फळे केलिया भक्षण शुद्ध जेवणे हस्त प्रक्षाळून बैसले आसनी सुखे येऊन त्यावरी बोले गोरक्ष तो. म्हणे खाली फळे उत्तम राहिली परिजैसी तैसी करावी वाहिली पुन्हा योजनी वृक्षडाळी पुढे मार्ग गमावे. या उपरी कानिफनाथ ऐसा कोण ब्रह्मयाचा सूत पुन्हा निर्मणी मूर्तिमंत जैसे तैसे करील. गोरक्ष म्हणे गुरुपुत्र जो निस्सीमपणी आहे पवित्र त्यासी हे करणे अघटित विचित्र कदाकाळी नसेची. तर दुसरा ब्रह्मा करील उत्पन्न मग ऐस्याची कथा कोण जो महीच मस्तकी करिता धारण तो पर्वताचे ओझे शिनेकी. जो अर्कतेजा निवविणार तो पावक ठिणगीने पळे सत्वर हृदय साठवितो सप्तसागर तो थिरोदके अटकेना.
जो बोलकाजाचे गंभीर चतुरी बृहस्पती ते मागे सारी, तो अजा रक्षका ते भिवूनी अंतरी मौन करील का वाचे. जो आपले प्रतापे करून क्षीराब्धी करील गृहवासिनी, तो तक्रार करिता सदैव सदनी भीक मागेल केहुता. की चक्षुचे कृपा कटाक्षे पाषाण करी परिस जैसे ते, तो हेमा करिता काय प्रत्यक्ष आराधिल धनाढ्या. जयाचे वाग्वचन वा वचन वाग्वटी मिरविती सकळ देवांच्या थाटी, तो आपल्या मोक्षासाठी आराधिना भूतासी. तस्मात ब्रह्मयाची काय कथा, जो अनंत ब्रह्मांडे होय निर्मिता, सर्व कर्तव्याचा कर्ता गुरुकृपेसी मिरवितसे. नातरी मुळीचे प्रौढी गुरुमिरविला ज्याचे कवाडी, तयाची दैना कोण फेडी काबाड ओझे वाहे तो. ऐसे एकता कानिफनाथ परम शुभला स्वचितार्थात, जैसा पावक आज्या सिंचितार्थ कवळू पाहे ब्रह्मांडा. म्हणे हो हो जाणते तू ते आणि तुझ्या गुरुसहित बहुसाधनी प्रतापवंत नरकामाजी पचत असे. वाचे म्हणविती योगीजन कर्म आचरती नरकपतन, सकळ श्रीराष्ट्र वेष्टून भोग भोगी पापांचा. जितेंद्रियत्व दावावे जनी असोनी भोग चिंती मनी, तया भोगवश करोनी मेनिकानाथ होऊनी ठेला. तरी ठाऊक गुरु तुझा किती बोलसी प्राज्ञी ओजा, आता ब्रह्मयाते करून हीन तेजा ढिसाळ गोष्टी करीत असे. प्रथम गुरु तुझा काबाडी, तुझी दैना कोण फेडी, आता सोडून सकळ प्रौढी मार्गालागी क्रमिका. ऐसे वचन खडतर बोलणे गोरक्षका ते होता श्रवण. मग म्हणे बोलसे आपण चावटीपणी, हे भ्रष्टा तुझा गुरु जालिंदरनाथ प्रतापहीन दीन बहुत दशवर्ष आजपर्यंत नरकी नित्य पचत असे. परित्या सामर्थ्य नाही झाले की आपण इथून जावे वहिले, नृप सदर्पे वेष्टिले शक्तिहीन झालासे. हिळापट्टीनी गौडबंगाला देशी वस्ताद मिळाला आहे त्यासी धन्य गोपीचंद प्रतापराशी लिदगर्तीत पचवीतसे. तैसा नोहे गुरु माझा हालवील सकळ ब्रह्मांड जोजा, शंकराचे अस्त्र ओजा करकमळी मिरवीतसे. अष्टभैरव महादारुण अजिंक्य देवा दानव कारुण, त्यांसी बळे करुणी कंदन शरणागत आणिले. पाहे केवढा मारुतसुत जेणे विजयी केला रघुनाथ, तया मस्तकी देऊनी पर्वत उभा केला स्तंभापरी. वीरभद्र प्रताप तरणी देवदानवा अजिंक्य करणी, तयाचा प्राण कंठी आणूनी शरणागत तो केला. द्वादश कळी तीव्र आदित्य तयाचा उलथोनी पडिला रथ, सकळ देव शरणागत होऊन लोटले पायासी. तरी प्रतापी गुरु ऐसा भक्त सोडविल नरक्लेशा, तयाच्या वरद कृपे ऐसा आताची पाहे हे भ्रष्टा. मग घेऊनी भस्म चिमुटी मंत्रप्रयोग बोले होटी, संजीवनी ते पियुष थाटी सकळ फळा ते मिरविली. ऐसी सकळ प्रयोगी फळे संपूर्ण, जैसी तैसी ठेली होऊन ते कानिफनाथ पाहून मनी शंकित पै झाला. योजनी सवे मुखवोटी विस्मय करीत आपले पोटी, म्हणे धन्य हा प्रताप जेठी जगामाजी मिरविला. सकळ टाकून विरुद्ध भाषण धावना धावनी दिदले आलिंगन, म्हणे धन्य तू एक निपुण गुरुपुत्रता मिरविशी. परी ऐशा बोलता विरुद्ध बोला माते सर्वज्ञ लाभ झाला, शोधित फिरलो जालिंदराला ठाव लागला तुझ्यापासी. या परी गोरक्ष बोले वचन हे बोलिलासी अति अति अप्रमाण, माझा लाभ तुझा कारण तुझा लाभ मज झाला.
ते बोल नव्हे वाईट दाविता झाले मार्ग चोखट गुप्त गुरुचे उघडून कपाट मार्ग दिवटा पै केला. तरी आता उत्तम झाले दृष्टी पाहू गुरु पावले ऐसे वदुनी प्रीती नमिले एकमेका ते वेळा. या उपरी गौरनंदन स्पर्शास्त्र मुखी जल्पुन वृक्षांदेठी फळे नेऊन जेथील तेथे जडियेली. मग पुन्हा करुणी नमना नमन प्रांजळ वर्णित वर्तमान एकमेका ते विचारून आदेश म्हणून जाताती. गोरक्ष चालला श्रीदेशात कानिफा गौडा बंगाली जात हेळापट्टण लक्षणीय पंथ कुच मुक्काम साधित असे. परी तीव्र होणी अतिचित्ती म्हणे जाताची भस्म करीन नृपती आहा जालिंदर गुरुमूर्ती दुखविली नष्टाने. ऐसे म्हणून वारंवार परमक्रोधाचा वैश्वानर शिखा डुलवी स्व अंगावर आहाळूनी पडावया. नयाय तीव्रमती चित्तकुंडी पावक स्थिती प्रदीप्त करुणी नृप आहुती इच्छुनिया जात असे. तच्चिच्च कटक थाटी गमन करिता वाटोवाटी तव हेळापट्टण काननपुटी जाऊनिया पोचला. तो वृत्तांत रायासी कळला कानिफा आले गावाला मग परिवारासहित गोपीचंद इला सवे सामोरा जातसे. चित्ती म्हणे मम वैभवा योग्य दिसे महानुभावा तरी गुरु हाची करावा काया वाचा भावाने. सातशे शिष्य कटक भारी पूर्णयोगी ब्रह्मचारी कजवाजी संधनी स्वारी जगामाजी मिरवितसे. सिद्ध करुणी चमूभार शिबिकासने तुरुंग अपार अन्य मंडळी वीर झुंजार राय समय मिरविले. रायमस्तकी एकशत चंद्राकृती देदीप्यवंत ऐसी छत्रे वर्णिता बहुत वाढीला ग्रंथ आगळा. एक सहस्र सातशे मिती बरोबरीचे सरदार असती तयांची छत्रे पंच असती चंद्रार्की मिरवित. हेमतगटी झालरा शिल्पयुक्ती छळक छत्रकळसाची अपार दीप्ती रत्नखचित अर्का म्हणती तेज सांडी तू आपुले. ऐशा संपत्ती संभारेसी ठेगणे भवती अमरपदासी मार्गी चालला चालता मंत्रिकासी पाचारितो नृपनाथ. म्हणती प्रारब्ध योग्य करून येथे पातले सिद्धरत्न तरी याचा अनुग्रह घेऊन ईश्वर भक्ती परिधानू. हा श्रीगुरु आहे योग्य माते माझी संपत्ती भूषण भरते जगा माझी दिसे सरते योग्य योग्य उपायती. ना तरी गुरु मम मातेने योजिला होता कंगालहीन रत्नपती काचा आणून भूषणाते मिरवितसे. की कल्पतरूच्या बागायती कंटकतरू बाबूळ वस्ती की अर्कचंद्राच्या मध्यपंक्ती काजव्याने मिरवावे. मी भूप माझे पंक्ती भूपती असावा सर्वज्ञमूर्ती घृतशर्करा दुग्धसरिती लवण कैसे वाढावे. अमंगळ गल्ली कुशल स्थान बहुत ज्ञानी पिशाच समान तो गुरु मामा माते मम माते मम मातेने जालिंदर योजेला. अहो ती योग्य नसे संगत काय केले स्त्री जातीत परी आता उदिले उचित उचित गुरु कानिफा आम्हासी. ऐसे वदुनी मंत्रिकासी राव जातसे कटक प्रदेशी घेऊनी सवे स्तंभार असी षोडशोपचार आदरे. ऐसे परी कटक थाटी राव जाये सुगम वाटी त्या मार्गी योगेंद्र जेठी जाऊनिया मिळाला. परी येता देखताची गोपीचंद हृदय धडाडला अपार क्रोध परी विवेक अर्गळात अपार तेने अक्रोध मनामाजी संचारला. आताची शापुनी करीन भस्म परी कार्य तैसेचे राहील सुगम कोठे श्री गुरु योगद्रुमा मिरवला तो कळेना.
परी याच्या हाती कार्य सुगम उरकोनी घ्यावा मनोधर्म आधी पाहुनी गुरुचरण पद्म शासनाथे मग ओपू. ऐसे विचार करून चित्ती स्तब्ध राहिला योगींद्र जती क्रोधानळा समूळ शांती बोधलक्ष्मी स्थापितसे. जैसी शस्त्रास्त्रे निपुण जेवी रक्षिती प्रतापवान तरी कार्यसंबंधी देदीप्यमान दर्शविते लोकाते. तरी प्रथम श्री गुरुमूर्ती प्रत्यक्ष करावी याचे हाती मग क्रोधानळासी दुस्तर आहुती गोपीचंद योजावा. ऐसे विचारी शब्दबोध कानिफा राहिला स्तब्ध एरीकडे गोपीचंद चरणावरी लोटला. उभा राहिला समोर दृष्टी नम्रोत्तर बोले होटी जोडून या करसंपुटी विनवणी उद्यातसे. हे महाराज दैवयोगा मळ मज आळशावरी गंगा ओळलासी कृपा ओघा अनाथ सनाथ करावया. तुम्ही कृपाळू संत सज्जन दया भांडार शांतिरत्न ज्ञान विज्ञान अस्तिक कर्म गृहस्थासी कल्पावे. ब्रह्मी पावला तत्वता षडगुणासी विषय दमिता सुख सकळ भोगुनी अकर्ता मिरवतसा जगा माझे. आणि जगाच्या विषय तिमिरी ज्ञानदेवटी तेजारी मिरवणी सुख सनाथपरी दाविता झाला महाराज. ऐसे साधक याचक मनी तुम्ही कल्पतरू कल्पना पूर्णी ऐसे या स्थिती जान्हवी जीवनी बोळविली ते मजवरिती. परी श्रीरायाचे वागुत्तर ऐकुनी कानिफा मनोहर तेने चित्तशक्ती व तरुवर आनंद शांती मिरविली. देही क्रोधाचा वैश्वानर पेटवा घेत होता अपार तरी राव उत्तराचे सिंचन नीर होताची शांती वरियेली. मग रायासी धरुणी करी बैसविला स्वशेजारी मग बोलत वागुत्तरी कुशळ असा की महाराजा. म्हणे राया अनुचित केले परत तव भाग्य सबळ पाहिले तेने करून शांतीत वरिले मम मानसे महाराजा. नातरी अनर्थासी गाठ पडत होती प्राणासी मिठी परी तव तव भाग्य उत्तराची दिठी शांती फळे मिरविली. तरी आता असो कैसे वेगी चाल पट्टणास तेथे सकळ इतिहास निवेदन तुझ राया. मग बैसुनी शिबिकासनी कटकासह ग्रामासी येऊनी राय राजसदना आणूनी कनकासनी वाहिला. वाहिला तरी प्रीती करुणी षोडशोपचारे पूजिला म्हणी हेमरत्नी आणि वस्त्रभूषणी नम्रवाणी बोलत असे. हे महाराज योग संपत्ती कामना वेदिली माझी चित्ती अनुग्रही चोच घेऊन निघुती सनाथपणे मिरवावे. ऐसी वेदक कामना चित्ती प्रथम भागी मिरवित होती त्यात उदेली कोपयुक्ती वैश्वास वैश्वानर शिखाते. तेने आनंदुनी उदयच तरु ओळलासे योग धीरू मग पुढे वासना फळकारू प्रेरावया ते पावला. नृप म्हणे अर्थ उघडून चित्ती मिरवा समाधान नातरी भययुक्त भिराड पूर्ण चित्त तरु ते स्पर्शितसे. तरी प्रांजळ करुणी माते कृपे ओपुनी अनुग्रहाते आपुला साह्य म्हणून सरते तीही लोकी मिरवावे. कानिफा म्हणे नृपा ऐक मम अनुग्रहाचे उत्तम दोन दिक पाहू घेऊ पासी भावपूर्वक परी तुवा भावनासी जैसे दुग्ध पवित्र कोड परी लवण स्पर्शिता परम वाड, तेवी तुते घडूनी विगड आले आहे महाराजा. अरे माझा अनुग्रह घ्यावयास पासी, परी ज्याचा अनुग्रह माझ्यासी, तो तू स्वामी महागर्तेसी अश्वविष्ठेत स्थापिला. परी तुझे आयुष्य लाग पूर्व पुण्याचा होता योग, म्हणून क्रोधानळ मग शांती तरी दडला हो. नातरी महाराज जालिंदर प्रलय काळीचा वैश्वानर, तुझे वैभवाचे अपार निर भस्म करी ती क्षणार्धे. जयाच्या प्रतापाची सरी कोण करी बोल वागुत्तरी, जेणे स्वर्ग देवतांची थोरी झाडोझाडी लाविली. मग साध्यंत वराची कथा तया नृपाते सांगता, तेने सकळ ऐकुनी वार्ता भय उदेले चित्तांत. अंगी रोमांच आले दाटून, शरीर कापरे दाटले पूर्ण. मग धरुणी त्याचे चरण नम्रपणे विनवितसे. म्हणे महाराज योग्य वित्त घडून आले ते अनुचित, तरी आता क्षमा उचित प्रसाद करा दासावरी. या ब्रह्मांड मंडपात मज एवढा कोणी नाही पतित, आहा ही करणी अघटित घडून आली मज लागी. परी सदैव माये परी शांती वरावी हृदयांतरी, बहु अन्याय होता किशोरी अहिताते टेकेना. तुम्ही संत दयावंत घेता जगाचे बहु आघात, अमृतोपम मानुनी चित्त कृपा कृपा उचित दर्शविता. जैसा झाडा घातला घाव एका लावणी केली अपूर्व, परी उभयता एकाची छाव मिरवू शके जैशी का. की सरिता पात्री नीर ओघी धुती पूजिती मळसंगी, परी एकाची उभय प्रसंगी मिरविली की सरिता ते. की तस्करा होता घरात रिकामा, त्यासही प्रकाश देई जैसा दिवा, नयाय संत भावा मिरवू जाता महाराजा. तरी आता असो कैसे क्षमा ओढण करी आम्हास, दुष्क दुष्कृत सरिता प्रभावे विशेष ओढून काढी महाराजा. ऐसे ऐकुनी तयाचे वचन नाभी म्हणे गजकर्णनंदन, मग राया लागी सवे घेऊन स्वशिबिराते पातला. परी हा वृत्तांत ऐकुनी परिचारिका धावल्या तिथुनी, त्यांनी जाऊनी सकळ युवती लागुनी मैनावती ते सांगितले. हे माय वो भक्ती संपादनी जालिंदर गुरु तुम्हा लागुनी, परी तयाची राई विपत्ती करुनी मही गर्तेत मिरविला. तेही अश्वविष्ठेत टाकेल आहे दशवरुषात, ही राजदरबार ऐकुनी मात तुम्हा आम्ही निवेदिले. म्हणाल कैसी कळली मात, तरी जालिंदराचा आला सुत, अपार वैभव कानिफनाथ विद्यार्णव दुसरा. तरी तयाचे वैभव पाहून शेवटी नटला आपला नंदन, परी जालिंदराचे वर्तमान शुद्ध केले तेनेची. आता राव तयाचे शिबिरी गेला आहे सहपरिवारी, तेथे घडेल जैसे परी तैसे वृत्त सांगू पुढे. ऐसे सांगता युवती हृदय क्षोभली मैनावती, परिपुत्र मोहाची संपत्ती चित्त झुलारी हेलावे. येरीकडे नृपनाथ मुनी शिबिरा जाऊनी त्वरित, उत्तम अगारी अनन्य पदार्थ इच्छे समान भरियेले. सदा सन्मुख कर जोडून अंगे धावे कार्या समान, जेथील तेथे अर्थ पुरवून सांगोपन करा करीत असे. जैसे दुर्वासा स्थिती सकळ सेवे आराधी कौरव पाळ, न्याय हा भूपाळ नाथालागी संभोखी. असो ऐसे सेवे प्रकरणी असतास गेला वासरमनी, मग राया ते आज्ञा देऊनी बोळविला सदनाते. राव पातला सदनाप्रती परी येताची वंदिली मैनावती, मग झाला वृत्तांत तिये प्रती निवेदिला रायाने.
वृत्तांत निवेदुनी तिजसी तुवा जाऊनी शिबिरासी युक्ती प्रयुक्ती बोधुनी त्यासी महाविघ्ना निवटावे. मग अवश्य बोलुनी मैनावती शिबिरा आसनी जाऊ पाहती शीघ्र येऊन शिबिराप्रती कानिफनाथ मिरविला. वंदोनी निकट बैसली तेथ म्हणे महाराज गुरुनाथ कोण तुम्ही वरील अर्थनाथ पंथी मिरवावया. तरी या नाथ पंथिका मीही मिरवते महिलोका तरी मम मवळी वरद पादुका श्री जालिंदरासी मिरविते. ऐसे ऐकून तियेची वाणी बोलता झाला कानिफा मुनी. ऐसे असुनी भरवी करणी जालिंदरा ते मिरविली. तू अनुग्रही असता निश्चित गुरु ठेवावा अश्वष्टित. मैनावती म्हणे मजशी श्रुत आजी झाले महाराजा. मग आपली कथा मुळापासून तया नाथास निवेदून हे स्वसुत हाती झाली करणी मज न कळता महाराजा. तरी आता झाले कर्म सज्ञाना सावरी दुर्गम परी रायाचे दुष्ट कर्म टाळणी संपत्ता मिरविका. ऐसे सांगून तया प्रती मोह उपजला अतिचित्ती. मग म्हणे श्री गुरुमूर्ती दृश्य करा लोकांत. म्हणशील सुताचे हाते करून का न करीसी दृश्यमान परिनेनो जालिंदराचा कोपाग्न धाव घेईल कुठारा. तरी बोधावा युक्त प्रयुक्ती रक्षणी आपल्या भाच्याप्रती दृश्य करुणी गुरुमूर्ती सत्कीर्ती भाच्यावरिका. मग या ब्रह्मांड मंडपात कीर्तिध्वज अतिलखलखित हेळावूनी परमलोकांत कीर्तिध्वज फडकेल. ऐसे बोलून तयाप्रती मग उठती झाली मैनावती. त्यानेही नमोनी परम प्रीती बोळविले भगिनी ते. पूर्ण आश्वासन देऊन म्हणे रायाची कल्याण इच्छी पूर्ण श्री गुरुचरण पाहुनी जाना सकळ संशय सोडिका. ऐशी आश्वासनी माता श्रीनाथ झाला बोळविता. ऐसे मैनावती तत्वता नमुने आली सदनासी. स्वसुता ते पाचारून सकळ सांगितले वर्तमान. मग सकळ भयाचे दृढासना भंगित झाले तक्षणी. जालिंदराचे अनुग्रहासहित आश्वासित कानिफनाथ ऐसे सकळ सांगून वृत्तांत भयमुक्त तो केला. असो आता येथून पुढील अध्यायी धुंडीनंदन नरहरी वधे श्रोत्यांकारण मालून निवेदिल गुरुकृपे. स्वस्ती श्री भक्ती कथासार समर्थ गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसुत भाविक चतुर षोडशाध्याय गोडा. अध्याय सोळावा ओव्या एकशे सत्त्याण्णव. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तीसार षोडशाध्याय समाप्त. हरिओम. याप्रमाणे अध्याय पूर्ण झाला. तरी आपणास हा व्हिडिओ आवडल्यास यास आपण लाईक व शेअर करावे, चॅनलला सबस्क्राईब करावे आणि कमेंट बॉक्समध्ये अलख निरंजन लिहावे.